नमस्कार मित्रांनो, धर्म, संस्कृती, परंपरा याविषयी बोलत असताना आजकाल थोडं तोलून मापून जपून बोलावं लागतं, कारण कधी कुणाचा उद्रेक आणि उन्माद समोर येईल हे सांगणं थोडं अवघड आणि कठीण असतं. ही सगळीच जिकडं तिकडं सार्वत्रिक अशी अवस्था आणि व्यवस्था झालेली आहे. एक छोटीशी क्लिप आहे या कीर्तनकार महाराजांची, ती ऐका.
तुम्हाला उपदेश करावा आणि तुमच्यावरती टॉन्ट मारायसाठी मी इथे आली नाही, एवढा माझा अधिकारही नाही तुम्हाला काहीतरी उपदेश करावा, एवढी मोठी मी नाही. पण तुमची मोठी बहीण म्हणून, तुमची वहिनी म्हणून माझं वाक्य पदरामध्ये घ्या. माझी विनंती आहे, सोपून कुठं थोडंसं अंग प्रदर्शन होईल असे कपडे कधी घालू नका. मग किती फॅशन केली तरी हरकत नाही. लग्नाचा निर्णय घेत असताना जन्मदात्या मायबापाच्या विरोधात पळून जाऊन कधी लग्न करू नका, एवढी भीक मायबापाच्या पदरामध्ये घाला. कोण देतं? सरकार. पळून गेलेले सुरक्षित राहिले पाहिजे, जबाबदारी कोण घेतं? सरकार. त्यांचं कोर्ट मॅरेज कोण करून देतं? त्यांना महिन्यापासून पासून आधी माहीत असतं हे कोण्या जातीचं, ही कोण्या जातीचे, हे सगळं माहीत असतं त्यांना. पोलीस स्टेशनला हजर केले तर सगळ्या माणसामध्ये ती पोरगी सरळ म्हणती, मायबापापासून मला जीवाला धोका आहे, गेली पाहिजे. एवढी गोष्ट, एक वाक्य फक्त ऐका माझं. सरकारने कुठेतरी कायदा बदलायला पाहिजे ना, असा कठोर कायदा आणायला पाहिजे की आई वडील
मात्र सुरुवातीला त्यांनी जे निवेदन केलं की मला कुणाला टोमणे वगैरे द्यायचे नाही, म्हणजे घाबरत घाबरत त्या बोलल्या. समाजातील व्यंग जे काही असेल ते समाजासमोर मांडायला कुठलीही हरकत नसावी, कारण जी काही आपली तुमची आमची जी काही सामाजिक व्यंग आहे तर त्या व्यंगावर प्रहार करण्यासाठी तुकाराम महाराजांनी पहिल्यांदा चिकित्सा करायला, चिकित्सा मांडायला तुम्हाला आम्हाला शिकवलं. त्यांनी स्वतः चिकित्सा मांडली. बुडती ही जन देखवे डोळा म्हणून हा कळवळा येत असे, असे अभंग तुकाराम महाराजांनी रचले आहेत. आणि शेवटी समाज कुठल्या दिशेने जातो, सगळेजण काय करतात त्याच्याशी काही घेणं देणं नाही, त्याची मला पर्वा नाही. सत्य असत्याशी केले मनग्वाही, मानी येले नाही बहुमता, हेच तुकाराम महाराज म्हणतात. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक सुरू केलं तर त्यावेळेस त्याचं जे काही टॅगलाईन होती किंवा त्याचं जे ब्रीद होतं तर वरतीच त्याच्यावर तुकाराम महाराजांचा अभंग होता की काय करू आता धरून या भीड निशंक हे तोंड वाजविले, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि मूकनायक आपलं एक जानेवारी एकोणीसशे वीस रोजी सुरू केलं. आणि त्याच बाबारा बाबासाहेब आंबेडकरांना आज युगपुरुष, घटनेचे शिल्पकार आणि क्रांती ज्ञानसूर्य म्हणून ओळखलं जातं. ही गोष्ट केवळ ते जर असं कुठेतरी आपल्या धर्माचं, आपल्या परंपरेचं, आपल्या संस्कृतीचं पाखंड धरून बसले असते तर ह्या गोष्टी शक्य नव्हत्या. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आता काल परवाची जी काही नांदेडची घटना असेल, मागच्या वर्षीची औरंगाबादची घटना असेल, त्याच्या आधी नगरची असेल, पुण्यामध्ये अशा अनेक घटना घडलेल्या आहेत आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा ऑनर किलिंगच्या घटना घडलेल्या आहेत.
फरक एवढाच असेल की कुठली सहा महिन्याआधी घडली असेल, कुठली वर्षभरापूर्वी घडली असेल. आणि मग घटना घडून घेतल्याच्या नंतर तुम्ही आम्ही समाज माध्यमावर, सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणामध्ये चर्चा करतो की समाजाला आपण अक्कल सांगण्याचा प्रयत्न करतो की समाजानं हे केलं पाहिजे, तिथं ते केलं पाहिजे. आपले तर्क, विचार, बुद्धी ज्या काही गोष्टी आपल्याकडे असतील त्या सगळ्या मांडण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि आपल्याला असं वाटायला लागतं की सगळं जग किती सुधारलेलं आहे, आपणच तेवढे बिघडलेले आहोत. आणि मग एक घटना जुनी होती, दुसरी नवीन घटना काहीतरी चर्चेत येते, पुन्हा तिच्याविषयीचे तर्क वितर्क विचार सुरू होतात. असा हा एक चक्र सध्या सातत्यानं सुरू आहे. आणि त्याच्यातून समाजाची जी काही अधोगती होते, मग ते समाज कुठलाही असो, त्याची जी काही अधोगती होते, समाज जो काही प्रवाहपतित होतो आहे किंवा समाजाचं मध्ये जे काही अंधानुकरणाच्या नावाखाली जो काही समाज तुम्ही आम्ही सगळे अंधारखाईकडे, विनाशाकडे जात आहोत, तर याला आवर घालायला कोणीच तयार नाही. मग आता अशा घटना घडूच नाहीत. जसं म्हणतात मेडिकल लाईनमध्ये एक कोट आहे की prevention is better than cure, तर त्या पद्धतीने अशी घटना घडूच नये. घटना घडल्याच्या नंतर त्याला फाशी झाली पाहिजे किंवा अशी शिक्षा झाली पाहिजे, तशी शिक्षा झाली पाहिजे, किंवा मुलीनं जर काही प्रेतासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला तर ते धाडसाबद्दल कौतुक करणारे विधानं करणं किंवा त्या मुलीनं आई वडिलांना जबर अशी शिक्षा झाली पाहिजे, हे एका ज्या मुलीच्या अनेक मुलींच्या तोंडून हे विधानं आलेले आहेत की माझ्या वडिलांना फाशी झाली पाहिजे, असं सुद्धा विधान बऱ्याच समोर बाईट देताना केलेलं आहे की जी मुलगी वीस बावीस वर्षापर्यंत आपल्या आई वडिलांच्या खांद्या अंगा खांद्यावर जगते, ज्या आई वडिलांनी तिच्यावर लहानपणापासून मोठं होईपर्यंत शिक्षणावर, सगळ्या गोष्टीवर, संस्कारावर तिचा खर्च केला आणि त्या संस्काराची परिणिती जर परिणाम असे समोर येत असतील तर कुठेतरी नक्कीच समाजाला, सरकारला या गोष्टीचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. दर मिनिटाला लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत, बलात्काराच्या घटना समोर येत आहेत. चाळीस टक्के मुलामुलींची लग्न होत नाहीत, लग्न झालं तर लग्न जुळत नाहीत, जुळले तर टिकत नाहीत आणि टिकले तर त्यांना अपत्य नको असतं. ह्या सगळ्या गोष्टी आता समाजासमोर मोठ्या प्रकर्षाने येत आहेत आणि याच्यावर कुठेतरी विचार करणं, प्रतिबंध करणं गरजेचं आहे. सगळ्याच गोष्टीच्या बाबतीत आपण तुम्ही आम्ही डिपेंडंट झालेलो आहोत, परावलंबी झालेलो आहोत. तुमचा आमचा जो काही पारंपरिक शेती व्यवसाय आहे तो सुद्धा आता दुसऱ्याच्या हातामध्ये गेलेला आहे. तुम्ही तुमच्या घरातलं बियाणं पेरू शकत नाही, तुम्ही तुमची औषधी फवारू शकत नाही, हे सगळं तुम्हाला बाहेरचं विकत घ्यावं लागतं. एवढंच काय की ज्यावेळेस तुमचा माल, शेतमाल घरामध्ये येतो, त्यावेळेस तुम्ही विकायला घेऊन जाता, तर त्यावेळेस त्याचा भाव ठरवणारे, त्याचा मोल, त्याचा दर्जा ठरवणारे, त्याची गुणवत्ता ठरवणारे हे कोणीतरी दुसरेच पोटभरे असतात. हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि सरकार आमचं याच्यासाठी काहीच करू शकत नाही. आमची राजकीय व्यवस्था याच्यासाठी पूर्णपणे उदासीन आहे की त्यांना फक्त तुमचं आमचं शोषण करायचं आहे. ही सातत्यानं चालणारी एक निरंतर चालणारी एक प्रक्रिया आहे. मात्र या प्रक्रियेची साखळी तोडण्यासाठी तुम्हाला आम्हाला सावध होणं गरजेचं आहे. आणि मग त्याच्यासाठी आपल्याला हा बदल जो घडवायचा आहे तर समाज एकाएकी बदलत नसतो, तो स्वतःमध्ये घडवावा लागेल. आपल्या घरामध्ये एखादं बाळ जन्माला आलं, ते उपडं पडायला लागतं, नुकतंच रांगायचा प्रयत्न करतं, तर त्यावेळेस आम्हीच घरातले ज्येष्ठ म्हणून त्याला हातानं पालवत बोलवतो, जवळ ये जवळ ये. आपण कुठेतरी चहा घेत असतो आणि मग कुठेतरी बोटाच्या थेंबानं त्याच्या तोंडामध्ये जिभेवर तो चहाचा गोड थेंब ठेवतो आपण आणि त्याला तिथं चहा प्यायचे शिकवतो. तो एक वर्षाचा ज्यावेळेस होतो तर त्याला काही कळत नसतं, वाढदिवस कशाला म्हणतात, काय म्हणतात, त्याला स्वतःचा शेंबूड सुद्धा पुसता येत नाही. अशा वेळेस त्याला आपण हॅपी बर्थडे टाळ्या, वाढदिवसाचं प्रस्थ इतकं वाढलेलं आहे की ती कुठली संस्कृती आहे. वाढदिवस खरं पाहिलं तर हा प्रत्येकासाठी आत्मचिंतनाचा दिवस असला पाहिजे की आपण भूतकाळामध्ये केलेल्या चुका त्या कशा त्याची पुनरावृत्ती होणार नाही याचा विचार करण्याचा तो दिवस असतो आणि भविष्याचं नियोजन करण्याचा, संकल्प करण्याचा तो दिवस असतो. मात्र वाढदिवसाचा आपण जे काही प्रस्थ आणि थोतांड माजवलेला आहे तर ते अनाकलनीय आहे, अक्कल शक्तीच्या बाहेरचं आहे. हल्ली आपण संस्कृती सांगत असतो, परंपरा मांडत असतो, परंपरा सांडत असतो आणि त्याच्यासाठी कधी कधी भांडतही असतो. आणि मग हे भांडत असताना मग त्या संस्कृतीच्या परंपरेच्या नावाने जे पायंडे आपण निर्माण करतो तर ते चुकीचे आहेत, बरोबर आहेत, याविषयी विचार करायला कोणीच तयार नाही. विवाहाला आपण पंधरावा संस्कार म्हणतो. मारुतीचं दर्शन घेऊन की मी आतापर्यंत ब्रह्मचर्याचं पालन केलं, आता मी गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश करत आहे, विडा आणि पानाचं आमंत्रण देऊन मारुतीला साकडं घालायचं असतं, विनंती करायची असते की दादा आमच्या विवाह कार्यामध्ये कुठलं विघ्न येऊ देऊ नको. तर त्या गावाच्या रक्षणकर्त्या देवतेला दर्शन घेऊन आपण दर्शन घेण्यासाठी डीजे आणि दारूच्या तालावर नाचत जातो आणि तिथून लग्नाच्या मांडवात सुद्धा डीजे आणि दारूच्या तालावर नाचत जातो. ही जर आपली संस्कृती असेल, ही जर परंपरा असेल तर ही परंपरा तुमच्यासाठी नक्कीच घातक आणि जीवघेणी आहे. आज आमची बारा पंधरा वर्षाची मुलं सुद्धा दारू पिऊ लागलेली आहेत. दारू पिणं आता कॉमन झाली. वीस पंचवीस वर्षाच्या आधी गावात एखादा बेवडा दिसायचा, मात्र आता प्रत्येक गल्लीमध्ये संध्याकाळच्या वेळेला एक जण तरी डुलत येतो. जर गाव थोडं मोठं असेल तर तिथं विचारायची सोय नाही. चौकात चौकात दारूची दुकानं झाली आहेत. सरकार त्याच्यात विचार करतं की आता किराणा दुकानात सुद्धा दारू मिळाली पाहिजे. प्रत्येक गाव असं आहे की तिथे वरली मटकाचे आकडे सुरू आहेत. हे सगळं पोलिसांना माहित आहे, सरकारला माहित आहे, समाजाला माहित आहे. त्या गावची ग्रामपंचायत काही करू शकत नाही, त्या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष काही करू शकत नाही, किंवा सप्ताहाच्या पंक्तीमध्ये पांढरे कपडे घालून कमरेवर हात ठेवून फिरणारे सुद्धा हे वरली मटका किंवा अवैध दारू बंद करू शकत नाही. अनेक वेळा पोलीस स्टेशनपर्यंत महिलांनी मोर्चे नेले, मात्र या दारूचं उच्चाटन निर्मूलन करणं ना सरकारला शक्य झालं ना समाजाला शक्य झालं. आणि आता जो काही धिंगाणा सुरू आहे तर याच्यातून फक्त आणि फक्त तुमचा आमचा अंतच होणार आहे. वीस बावीस पंचवीस वर्षाच्या तरुणांना आमच्या शुगर सारख्या बिमाऱ्या, ब्लड प्रेशर सारखे आजार लागत आहेत, हार्ट अटॅक पंचवीस पंचवीस वर्षाच्या तरुणांना येत आहेत. हे काय आपण सगळी संस्कृती, परंपरा, निसर्ग तत्वाची साखळी जी काही कड्या होत्या त्या पूर्णपणे तोडलेल्या आहेत आणि त्याचे परिणाम, त्याचे दुष्परिणाम आपण भोगतो आहोत.
संतांनी आम्हाला जे विचार सांगितले, महामानवांनी जे आम्हाला विचार सांगितले, त्या विचारांना मुठमाती देण्याचं काम तुम्ही आम्ही करत आहोत. आणि हे सगळं कुठंतरी थांबवलं पाहिजे, ते थांबलं पाहिजे. लहान लहान मुलं चालायला लागतात तर त्यांना दुकानामध्ये रंगीबेरंगी पाकिटं दिसतात आणि त्याच्यामध्ये काय भरलेलं आहे काही माहित नसतं. सगळं रेडीमेड घरामध्ये आणायची सवय लागलेली आहे. शेतकऱ्यांच्या गावामध्ये सुद्धा डेअरीवरचं दूध विकत घ्यावं लागतं. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आज शेत हे आयचना कैचनांनी ओस पडायची वेळ आलेली आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे वन्य प्राणी हे धुडगूस घालत आहेत. जो शेतकरी बाराही महिने शेताच्या धुऱ्यावर, शेताच्या बांधावर जागल टाकून असायचा, तो शेतकरी आता तालुक्यामध्ये ही कागद जमा करा, ती कागद जमा करा, याची केवायसी करा, त्याची केवायसी करा, हा जो आपण कुठेतरी या व्यवस्थेचा फॅसिझम स्वीकारलेला आहे तर तो कुठेतरी मोडून काढणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.